का जीव तोळ तोळ तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भिरभिरतो. का जीव तोळा तोळा.
नमस्कार बापू, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला घंटी आहे द्या दणकुल्या दाबून, म्हणजे नवीन व्हिडिओ बघता येतात. धन्यवाद. बरं असंच प्रेम राहू द्या बरं माय.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज एक मित्रांनो जबरदस्त कन्सेप्ट आहे, जबरदस्त आणलेला आहे, ती देखील तुमच्या आवडत्या ॲप्लिकेशनमध्ये, आरळ मशीनमध्ये. हे आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. आणि मित्रांनो तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा यार, तुम्ही सपोर्ट करत नाही सा. मी टेलिग्रामवरती देखील तुम्हाला काल का परवा, हां काल टाकले संध्याकाळी सकाळी तुम्हाला एक ॲन्सर टाकलेलं आहे. ओके, तर ते तुम्ही बघून घ्यायचे. इथं स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. ओके, तिथून तुम्ही बघू शकता. ओके, बीटमार्क आणि सेक्युरिटी इम्पोर्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो. खूप मेहनत करून व्हिडिओ रेकॉर्ड करायला तुम्ही सपोर्ट करत नाही यार, सपोर्ट करून टाका मित्रांनो. ओके, तर सर्वांनी सपोर्ट करून टाका. आणि इथं बघू शकता मी रिलिक्स वगैरे एकदम छान प्रकारे इथे ॲड करून दिलं आहे तुम्हाला. ओके, आणि आजच्या मटेरियलला पासवर्ड हा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला काढता येत नाही RAR फाईलमध्ये. ओके, प्लसवरती क्लिक करा, ऑडिओवरती क्लिक करा. जे ऑडिओ प्रोव्हाइड केला असणार म्हणजे मी व्हिडिओ तयार करून दिला आहे ते व्हिडिओ तुला दिला असला RAR फाईलमध्ये. ओके, इथे तुम्ही ॲड करून घ्यायचं. इथं ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पल इथं तीन डॉटवरती क्लिक करून पिल कंपोजवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं ऑडिओ व्हिडिओ डिलीट मारून टाकायचं आहे. आणि मित्रांनो माझा आवाज क्लिअर येतो काय सांगा. ओके, तर बघू शकता मी खाली घेतलेलं आहे. ओके, जे ग्रुप आहेत आपल्या त्या ग्रुपच्या खाली इथं मी सेट करून घेतो. ग्रुपच्या खाली सेट केल्यानंतर बघू शकता एकदम जबरदस्त झालेलं आहे. आता ग्रुपच्या खाली सेट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी केल्यानंतर इथे तुम्हाला जे मी ग्रुप प्रोव्हाइड केला असताना बघू शकता ॲनिमेशन ऑलरेडी तुम्हाला लावून दिलं आहे. तुम्हाला ताप नको म्हणून मी ऑलरेडी लावून दिला आणि तुम्ही सपोर्ट करत नाही तुमच्या मराठी माणसाला, तुमच्या मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करायचा आहे. ओके, आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंट करा. ओके, सगळं फ्री असते करण्यासाठी. तुम्हाला आता ग्रुप इथं लॉक दिले असतील. आता लॉक करण्यासाठी काय करायचं तुम्हाला, इथं काय करायचं, इथं अनलॉक करून घ्यायचं. अनलॉक करून घेतल्यानंतर बघू शकता इथं मी अनलॉक करून घेतो. आता इथं दोनच मी अनलॉक केले, तुम्ही चार चार ग्रुप अनलॉक करून घ्या सर्व. केल्यानंतर इथे पहिल्या ग्रुपवरती क्लिक करा, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा, इथे तुम्हाला माझं इन्स्टा हँडल दिसेल. इथे तुम्ही जरूर तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. आणि काही जरी प्रॉब्लेम आला तर मला मेसेज करून पर्सनली तुमच्या भावाला विचारू शकता. इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला मी ओपन करून घेतो आणि जे माझं मटेरियलचा फोल्डर आहे तो मी माझा ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता तर माझा मटेरियलचा फोल्डर जो आहे तो मी इथं ओपन करून घेतो. ओपन करून घेतलेला आहे माझा मटेरियलचा फोल्डर मी. आता जे माझ्याकडे फोटो आहेत ते मी फोटो ॲड करून घेतो. मी काय तुम्हाला हे फोटोवर दिलेलं नसणार आहे. ओके, तर मी हा फोटो ॲड केलेला आहे, तर तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक केलेलं आहे. ओके, आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं, पुन्हा दुसऱ्या ग्रुपवरती तसं यायचं आहे, तसंच तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे, बघू शकता. तर जसं काय मी इथं फोटो वगैरे सेट करून घेतो. तर इथं जे फोटो आवडते ते मी ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर पुन्हा बॅक येतो. बॅक आल्यानंतर बघू शकता ही सर्व तुम्ही लास्टपर्यंत करून घ्यायचे आणि इथून पुढे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये जो आपला इमेज असणार आहे तो इथे इमेजमध्ये तुम्हाला इथं बघू शकता. मी फोटो वगैरे इथं थोडं उडकून घेतो. ओके, तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करून टाका चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर. ओके, तर ते माझ्यापाशी फोटो आहे तिथं मी सेट करून आलेले आहे, बघू शकता. तर फोटो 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 हा वाला. ओके, तर मी इथं फोटो एक सेट करून घेतलेला आहे. तर हा वाला मी फोटो इथे इमेज सेट केलेला आहे. सेट केल्यानंतर ते एवढा एक्स्ट्रा बक करून टीनवरती क्लिक करून क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. पटापट लास्टपर्यंत बीटमध्ये जेवढे मी असेल तेवढे ॲड करून घ्या, मी देखील करून घेतो. ओके, तर बघू शकता मी जसं काही इथे बीटमध्ये वगैरे फोटो वगैरे सेट करून घेतलेला लास्टपर्यंत, कशा प्रकारे लास्टला बीट वगैरे आहे ते बघू शकता. ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, पुन्हा प्लसवरती क्लिक करून एक नंबरवरती यायचं आहे. एक नंबरवरती आल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे एक इमेज तुमचा सेट करून घ्यायचा आहे. तर कोणताही तुम्हाला जे इमेज आवडणार आहे ते इथे इमेज सेट करून घ्यायचं आहे. तर माझ्यापाशी जो इमेज आहे तो मी इथं सेट करून घेतो. जो इमेज आहे तो माझ्याकडनं मी इथं सेट करून घेतलेला आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, थ्री क्लिक करून क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता सिम्पल तुम्हाला या फोटोवरती क्लिक करून फोटो अशा प्रकारे लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर बघू शकता थोडं तुम्हाला अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. जे ग्रुप वगैरे असतील त्या ग्रुपच्या खाली इथं सेट करून घ्यायचे. तर ग्रुप वगैरे आहेत त्याच्या खाली सेट करून घ्यायचे. आणि फोटोला लॉंग प्रेस करून तो तुम्हाला डबल बीट एक दिसेल, बरोबर तुम्हाला 17 15 एक भेटेल. इथे तुम्हाला काय करायचं आहे, हा फोटो तुम्ही वगैरे झूम वगैरे सेट करू शकता अशा प्रकारे तुमच्या हिशोबाने सेट करून घ्यायचे. पुन्हा तुम्हाला इथे इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक कलर लाईटवरती क्लिक करा. कलर लाईटवरती क्लिक करून सॅच्युरेशन इफेक्ट टाकायचा आहे. इथं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून मायनस करा. मायनस केल्यानंतर पुन्हा इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तिथेच कलर लाईटमध्ये तुम्हाला हा लाईटचा इफेक्ट भेटेल. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता बघू शकता जसं काय तुम्ही इथं बीटवर ऐकून घेऊया, मी ऐकून घेतो.
का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी.
ओके, इथं आपण एक नंबरला थोडं आपण इथं लाईटचा इफेक्ट वरती घेऊया. इथे घेतल्यानंतर इथं अशा प्रकारे थोडं प्लस देऊया आपण.
मध्ये थोडं देऊया. 3 ॲनिमेशन के द्यायचे, मधली की पॉईंट वाढवायचा आहे. वाढल्यानंतर आता आपल्या इथं बघू शकता कुठं होतं. ओके, इथं बघू शकता आल्यानंतर काय करायचं आहे, इथे बरोबर मध्ये प्लस की द्यायचे आहे. परत तुम्हाला इथं थोडं पुढे द्यायचे, परत इकडं अशा पद्धत द्यायचे, 3 द्यायचे आणि मधली प्लस की फक्त वाढवायचं आहे. ओके, तर बघू शकता मी इथं ऐकून घेतो. ओके, इथं बघू शकता तुम्ही बीटवर ऐकून मित्रांनो देऊ शकता. तर बघू शकता मी पटापट इथं करून घेतो, बघू शकता अशा प्रकारे तुम्ही देखील करून घ्या. ॲनिमेशन वगैरे परफेक्ट झालं आहे करून. आता तुम्हाला यायचं आहे 1 नंबरवरती, इथं जिथं आपण इथं 17.16 येऊन यायचं आहे. जे मी PNGवर प्रोव्हाइड केलं असणार ते आता माझे PNGच्या मी फोल्डरमध्ये गेलेलं आहे. PNG बघू शकता एकदम ॲक्टर टू जबरदस्त गेलं आहे. PNG सांगा कसं झालं ते, ते ॲड करून घ्या, लास्टपर्यंत लेंथ ओढून घ्या. आणि आजचे इफेक्ट वेगळे आहेत, एंडपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजून जाईल. ओके, इथं बघू शकता जो आता आपला इफेक्ट कोणता इफेक्ट आपण हे करायचा आहे बघू शकता. हा ना, हा इफेक्ट जो आहे तो 2 नंबरचा कॉपी करा. कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ओपन करून घ्या. बीटमार्क ओपन केल्यानंतर अशा परत तुम्हाला लोडिंग येईल थोडं. ओके, आता इथं बघू शकता पहिले 2 आपले इथं फोटो आहेत, त्याला पेस्ट करून घ्यायचे आहेत. पहिले 2 फोटोला पेस्ट करून घ्यायचे आहेत. पुन्हा 2 फोटोला पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे. इथं बघू शकता इथं नंतर लास्टला तुम्हाला लास्ट 3 नंबरच्या फोटोला इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे आणि पुन्हा बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता, बॅक निघून आल्यानंतर इथं तुम्हाला आता हा इफेक्ट आपला जो आहे तो कॉपी करून घ्यायचा. घेतल्यानंतर पुन्हा व्हिडिओमध्ये निघून यायचं आहे तुम्हाला. आता हा इफेक्ट बघू शकता, इथं बघू शकता पहिला फोटो सोडा, दुसऱ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करा. दुसऱ्या फोटोला पेस्ट केल्यानंतर थांब, ओके बरोबर इफेक्ट आहे. दुसऱ्या फोटोलापर्यंत तिसऱ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करा. पुन्हा तोच तसाच इफेक्ट आला, हा लास्टला टाका इफेक्ट. ओके, लास्टला टाकल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला आणखीन एक इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथं मी ओपन करून घेतो. आता आपले हे पहिले 2 झाले, तिसरा इफेक्ट हा जो आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. आता इथं वर थांबला आहे तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. ओके, आणि इथं कमेंट देखील करा. इथे आता इथून पुढे तुम्हाला कुठेही पासवर्ड मिळून जाईल. ओके, व्हिडिओ माझा मटेरियलचा इथं लास्टला इथं जे इमेज आपल्याला राहिलं तिथे पेस्ट करा. पुन्हा बॅक यायचं आहे. आता हा वेगळा इफेक्ट आहे आपला. ओके, आता हा इफेक्ट या इफेक्टवरती क्लिक सर्वात काय करायचं आहे, या फोटोच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून न्यू प्रिसेट नावाचा जो ऑप्शन भेटतो त्यावरती क्लिक करा. इथे क्लिक करा. आता जे तुम्ही इथं एक आकडा टाकतो, इथं फॉर एक्झाम्पल मी 4 टाकतो. 4 टाकल्यानंतर डनवरती क्लिक केलं आहे, इफेक्ट हा सिम्पली कॉपी झालेला आहे. कॉपी झाल्यानंतर काय इथं विषय करायचा तुम्हाला इथं बघू शकता. ओके, तर विषय इथं कुठं करायचा, इथं बरोबर 22.27 इथे यायचं आहे. मोठा एक इमेज भेटेल लेंथवाला, हा इफेक्ट तुम्हाला भेटले, इथे यायचा आहे. 4 नंबरचा ऑप्शन आहे, इथे पेस्ट करून घ्यायचा आहे इथं. ओके, तर इफेक्ट आता रोटेट होताना दिसेल.
तर अशा तऱ्हेने आपण बॅक यायचे. पुन्हा बॅक गेल्यानंतर PNG add केल्यानंतर बॅक आल्यानंतर बघू शकता इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. इफेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात लास्टचा मित्रांनो इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं निघून व्हिडिओमध्ये आल्यानंतर बीटमार्कवरती यायचं आहे. बीटमार्कवरती आल्यानंतर जो टेक्स्ट आपले इफेक्ट असणार आहे टेक्स्ट इफेक्टला आहे प्रत्येक टेक्स्टला जेवढे इमेज दिले त्याला फक्त पेस्ट करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि दुसऱ्या इफेक्टवरती क्लिक करून पेस्ट टेक्स्टला पेस्ट केल्यानंतर पुन्हा यायचं आहे. मधला जो इफेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि जो कलर नावाचा ऑप्शनवरती क्लिक करून कलर तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही बदलू शकता. ओके, सर्व लास्ट आपण करून घ्यायचे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथं सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक करून कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे आणि रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बघितलं चॅनल ते बघत राहतो प्रो एडिटर म्हणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.